नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दारूमुळे संसाराची राख रांगोळी होते, तर कधीकधी आपल्या घरातील व्यक्तीचा जीव देखील जातो. अशीच घटना चिकलठाण्यात घडली असून दारू पिऊन नवरा बायकोला नेहमीच त्रास द्यायचा. त्याला कंटाळून बायको माहेरी निघून गेली. नवरा तिला आणण्यासाठी माहेरी गेला असता सासऱ्यात आणि त्याच्यामध्ये जोराचं भांडण झालं. या भांडणाच्या रागातूनच जावाईने सासऱ्याच्या पोटात चाकू खुपसून त्याचा शेवट केला आहे. सासू सासऱ्याची माफी मागायला आलेल्या जावाईने थेट पोटात चाकू खुपसून सासऱ्याचा खून केला आहे. घटनेनंतर जावई तिथून पळून गेला आहे. शनिवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास चिकलठाण्यातील धनगर गल्लीत ही खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी MIDC CIDCO ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी संशयित जावायला काल अटक केली आहे. या प्रकरणी मृताचा मुलगा योगेश रेठे वय 29 याने MIDC CIDCO ठाण्यात फिर्याद दिली आहे. सूर्यभान फकीरचंद रिठे वय 52, राहणार धनगर गल्ली चिकलठाणा असे मृत सासऱ्याचे नाव असून आरोपी दत्ता रामराव पाटोळे वय 36, राहणार पीरबावडा, तालुका फुलंब्री असे जावाई आरोपीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की योगेशला 4 बहिणी आहेत. यातील सुनीता हिचा 14 वर्षापूर्वी दत्ता पाटोळे याच्यासोबत विवाह झाला होता. त्यांना 2 मुले आणि 1 मुलगी आहे. दत्ता हा ट्रॅव्हल्स बसवर चालक आहे. दत्ता हा दारू पिऊन नेहमी सुनीताला त्रास द्यायचा. त्यामुळे त्रस्त झालेल्या सुनीताने 1.5 महिन्यापूर्वीच माहेर सोडलं. तिने सोबत येताना मुलीला घेऊन आली. 2 मुले मात्र दत्ताकडेच राहायची. त्यांच्यातील वादाची तक्रार महिला निवारण केंद्रातही गेली, परंतु सुनावणीला दत्ता गैरहजर राहायचा. काही दिवसांपूर्वी दत्ताने सासू सासऱ्यांना शिवीगाळ केली होती. त्याबाबत बोलण्यासाठी दत्ताचा मोठा भाऊ बाबासाहेब रेटे हा घरी आला होता. त्यांनी दत्ता तुमची माफी मागेल आणि सुनीताला नांदायला नेईल असा शब्द दिला. त्यांनी दत्ताला त्या दिवशी फोन करून बोलावून घेतले. मोठा भाऊ बाबासाहेबांनी फोन केल्यामुळे शनिवारी रात्री दत्ता सासरवाडीत आला. बाबासाहेबांनी त्यांनीच त्याला सासूसासऱ्याची माफी मागायला लावले. मात्र दत्ताने मी कोणाचीही माफी मागणार नाही असं म्हणत त्याने शिवीगाळ सुरू केली. पत्नी सुनीतालाही अश्लील भाषेत शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांच्यात वाद सुरू झाला. यामध्ये सूर्यभान व योगेश या बाप लेकाने त्याला ढकलत घराबाहेर काढले. अंगणात आल्यानंतर या तिघांमध्ये झटापटी झाली. तेवढ्या दत्ताने सोबत आणलेला चाकू बाहेर काढला आणि सासरा असणारा सूर्यभान याच्या पोटात खुपसला. रक्तस्राव अतिप्रमाणात झाल्याने तो जागेवरच कोसळला. काही क्षणात तो बेशुद्ध पडला. योगेशने तात्काळ रिक्षातून त्याला मिनी घाटीत नेले, परंतु डॉक्टरांनी सूर्यभान याला मृत घोषित केले.
आरोपी दत्ता पाटोळे हा खून करून पळून गेला होता. या प्रकरणी MIDC CIDCO ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला. पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांनी आपल्या पथकासह तांत्रिक तपास करत दत्ताला काल अटक केली आहे.